नमस्कार मित्रांनो, गगनबावडा एक्सप्लोरर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाऊस पाणी आणि आपला गगनबावडा या सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत करूळ घाट. तर हे गगनबावड्यातलं तुम्ही वातावरण बघू शकताय. गगनबावड्यात आल्यानंतर पाऊस आणि धुकं हे तुम्हाला अनुभवायला मिळेल. कोल्हापूरकडून आल्यानंतर या गगनबावड्याच्या चौकात आपण डाव्या हाताला वळल्यानंतर आपण सरळ करूळ घाटामध्ये प्रवेश करतो. आता करूळ घाटाबद्दल सांगायचं झालं तर हा घाट तब्बल तेरा किलोमीटर लांबीचा असून या घाटाच्या उभारणीसाठी एकोणीसशे अठ्ठावन्न साली काम सुरू करण्यात आलं आणि दहा वर्षाच्या कालावधीनंतर म्हणजेच एकोणीसशे अडुसष्टमध्ये हा घाट वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला. कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांना जोडणारा हा घाट आहे. या घाटातील ही नागमोडी वळणं, त्याचबरोबर डोंगरांना स्पर्श करणारे हे ढग, धुक्यात लपलेला आपला हा गगनगिरी गड, अतिशय सुंदर असं हे ठिकाण या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय आणि हा सगळा निसर्गाचा आस्वाद तुम्हाला या ठिकाणी घेता येतो. आणि करूळ घाटातलं हे जबरदस्त असं आणि खतरनाक म्हटला तरी काही वावगं ठरणार नाही असं हे वळण. इतर ऋतूमध्ये तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सूर्यास्त दर्शन घेता येईल, पण या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सूर्यास्त दर्शनापेक्षाही रोचक असा विषय तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. इथून ये जा करणाऱ्या या वाहनांची कसरत तुम्हाला पाहायला मिळेल, जसं की आत्ता तुम्ही समोर पाहताय. मोठ्या आकाराची किंवा अवजड वाहनं या ठिकाणी आल्यानंतर त्यांचा टर्न नीट बसत नसल्याने ही कसरत तुम्हाला बघायला मिळेल इथे. थोडक्यात काय तर हा एक थरारक अनुभव तुम्हाला घेता येईल, त्याचबरोबर या वाहन चालकांचं कौशल्य तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. त्याचबरोबर या ठिकाणी असणारं जे निसर्ग सौंदर्य आहे हे देखील तुम्ही अनुभवू शकता. तर गगनबावडा फिरायला आल्यानंतर या घाटाला एकदा नक्की भेट द्या. तसेच आपला गगनबावडा व परिसरातील असे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.